त्यांचा एक आकाशगंगा, आकाशगंगा कितीतरी आकाशगंगा ह्या अंतराळात आहेत या, आणि अशा भरपूर अशा आकाशगंगा आहेत या, लाखो आहेत या, आणि त्यांचा स्वामी आपण आहे तो चिदंबर महास्वामी आहे. किंवा आपण जे ज्या रूपाचं तरी आपण हे करतो, पूजा करतो, त्या रूपाची आपण आपल्या त्यांचा साक्षात्कार होतो. असे एक दैवत आपण ज्या स्वरूपात पूजा करतो, आपण चिदंबर स्वामींची पूजा करतो, आपलं महागुरु म्हणून आपण चिदंबर स्वामी आपला साक्षात्कार घडवतात. पण तो साक्षात्कार आपल्यापर्यंत म्हणजे आपण त्यांना पाहू शकत नाही. त्याला थोडीशी अशी कारण आहेत की या एवढ्या मोठ्या ब्रह्मांडामध्ये आपली तर त्यांची हात कोपऱ्यापर्यंत, आपली हात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्याला कारण थोडा आपला अहंकार जातो, आपला क्रोध असतो, आपला मोह लोभ मद मत्सर असतो. ह्या गोष्टी आपण विकारायच्या असतात. त्यावेळेला आपल्याला आपल्या सद्गुरूंनी साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याला ह्या गोष्टी आपण थोड्याशा बाजूला करायच्या. पण असे काही केलं तर त्या गोष्टी बाजूला होत नाहीत. पण थोडं थोडं जर आपण गुरूंचं नामस्मरण करत गेलो तर ह्या गोष्टी थोड्या बाजूला होत जातात, आपोआप बाजूला होत जातात. पण आपण या नामस्मरताना काही गोष्टी विसरतो. काही गोष्टी विसरायचं म्हणजे आपलं एक चित्त आपल्या थाऱ्यावर नसतं, आपल्या इकडं नामस्मरण चालू असतं आणि आपल्या मनात विचार वेगळे येतात. बागेला औषध मारलंय काय, पाणी सोडायचं आहे, इकडं दूध होतं चाललंय, तिकडं पोरं शाळेला जायची ती त्यांचा डबा करून यायचा आहे. ह्या गोष्टी ज्या आपल्या समोर राहतात, आपल्या मनात राहतात आणि त्यामुळे आपलं जे नामस्मरण होतं त्या त्या नामस्मरणामध्ये आपलं चित्त बरं आपल्या बरोबर नसतं. आणि जोपर्यंत आपलं चित्त एकाग्र होत नाही तोपर्यंत आपली हात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आपले हात तिथं पोहोचण्यासाठी आपल्याला नामस्मरण करण्यासाठी भलं 10 मिनिटं करा, भलं 15 मिनिटं करा, पण तेवढं 15 मिनिटं तुम्ही एकाग्र व्हावं. एकाग्र व्हा, तुम्हाला त्यांचे हात तुमच्यावर पोहोचेल. ज्यांना कुणाला अनुभव आलेला नाही, माझा जप सगळा पूर्ण लिहून झालाय, माझं सगळं नामस्मरण बरोबर चालू आहे, माझं सगळं करते, पण मला काहीही मला अनुभव येत नाही किंवा माझं काही दुखणं बरोबर होत नाही, बरोबर होत नाही, तर त्यांना असं सांगू इच्छितो की त्यांनी एकाग्र चित्तानं तुम्ही नामस्मरण करा, भले 1 महिना करा, एका महिन्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट दिसतो, 100%. पण आपण एकाग्र होत नाही, आपल्या मनातले जे विचार असतात ते विचार आपल्या मनात आपण काढून टाकू शकत नाही. एवढा आहे. तुम्ही काही सगळे माझ्यासाठी मी सगळ्यांना बोलतोय, त्यामुळे आपण तो एकाग्र चित्त राहण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर असं एक बोलतो की अहंकाराविषयी बोलायचं तर अहंकार कोणाला होता, सगळ्यांना होतो. अगदी देवादी देवाला सुद्धा अहंकार कधी कमी पडला नाही. जसं की ब्रह्मा, आपण एक उदाहरण घेऊया ब्रह्माजींचं.
की त्यांनाही अहंकार एकदा झाला होता की ही सृष्टी मी सगळी मी स्वतः निर्माण केली आहे, मी त्या सृष्टीचा मालक चालक सर्व काही मीच आहे, असे जेव्हा त्यांना अहंकार झाला होता तेव्हा महादेवानी आणि विष्णूंनी त्यांना समजावून पहिला सांगितलं होतं की बाबा हे अहंकार एवढा हे नाहीये, चांगला नाहीये. पण त्यांनी न ऐकता त्यांचा अहंकार मी सृष्टीचा मालक आहे असे ज्यावेळेला त्यांनी बोलले त्यावेळेला महादेवानी एक हे केली, प्रकाश लाईन केली की म्हणजे पूर्ण ब्रह्मांडात पसरली आणि त्यांना सांगितलं की यांचा अंत शोधा म्हणून. मग विष्णू वरच्या साईडने गेले आणि ब्रह्माजी खालच्या खाली गेले, पण त्यांना अंत काही सापडला नाही, अंत सापडला नाही. शेवटी पुन्हा आणखी दोघे एकत्र आले, तरी पण त्यांना ते दोघांनी विचार केला पण त्यांना अंत सापडत नव्हता. महादेवांनी पुन्हा सांगितलं की तुम्हाला ह्या गोष्टीचा अंत हा लावावाच लागेल, तर तुम्ही या सृष्टीचे चालक आहात. पण त्यांना सापडलं नाही. मग त्यांनी समजून घेतलं की बाबा हे आपण हे नाहीये की आपल्या समोरही आणखी कोणी एक आघात शक्ती आहे, त्यामुळे त्या गोष्टीचा आपण लोभ न धरावा किंवा आपल्या मनामध्ये गर्व अहंकार न निर्माण व्हावा म्हणून त्यांनी क्षमा मागितली. आणि नंतर त्यांनी त्या गोष्टीला प्राधान्य दिले की बाबा हे सगळं ब्रह्मांड नायक असं ब्रह्मांड किंवा ब्रह्मांडातील आघात जी पॉझिटिव्ह शक्ती आहे ती सगळं घडवून आणते. आणि ह्या गोष्टी जशा होत जातात तसं एक नवनाथातली एक कथा आहे. जेव्हा चरपटनाथ ब्रह्माजीचं हे करून म्हणजे हे जे पुत्र मानसपुत्र म्हणून चरपटनाथांचा उल्लेख केला जातो. तर ते चरपटनाथ ज्या वेळेला ब्रह्माजींच्या याला दर्शनासाठी येतात त्यांच्याकडं, त्यावेळेला त्यांनी पर्वणीला आंघोळीसाठी जाण्यासाठी त्यांनी ब्रह्माच्याकडे याचना करतात. तेव्हा नारद तिथे येतात आणि नारदांची त्यांची पूर्वी ओळख झालेली होती, त्यामुळे नारद त्यांना पर्वणीसाठी आंघोळीसाठी पर्वणीला घेऊन जातात. पण त्यावेळेला येत होतं की नारदांच्या मनात एक वेगळंच डाव चालू असतं किंवा नारदांना काय झालं असतं, पहिल्यांदा जेव्हा नारद इंद्रांच्या दर्शनासाठी गेले असतात तेव्हा त्यांना इंद्रांनी त्यांना चेष्टेनेच असं यावे कळीचे नारद असं त्यांना ही दिलं असतं. त्यामुळे त्यांच्या मनात तो विषय असा मनात राहिलेला असतो आणि तो विषय त्यांच्या मनात कायम होत असतो. त्यांना कुठेतरी एकदा धडा शिकवायचा हा त्यांनी मनोमन इच्छा होता. आणि सहज असं ते पर्वणीसाठी गेल्यानंतर तिथं जाताना जी ह्याची फळांची बाग होती, ज्याचा हे होता चालू होता तो इंद्रदेव होता. तर त्या फळांच्या बागेमध्ये त्यांनी सहज फिरायला गेले आणि फिरायला गेल्यानंतर त्यांनी काही फळे तोडून खाल्ली. तोडून खाल्ल्यानंतर मग त्यावेळेला काही ते रक्षक जे होते ते सगळे त्यांना मारायला धावले. त्यावेळेला त्यांनी हे केलं की नारदांनी की आता आपण ह्या इंद्राला इथं आहुती द्यावी, इथे या इंद्र इथं गेला, त्याचा गर्वाचा अहंकार पूर्णपणे नामशेष करावा म्हणून त्यांनी चरपटनाथांच्या हस्ते त्यांनी सर्व राक्षसांना स्पर्शास्त्र मंत्र जपून पूर्णपणे एका जागी स्तब्ध असे खिळवून ठेवले.
मग त्यांनी काय केलं, ते रक्षक राहिल्यानंतर राहिलेले दोघं दोन तीन काय त्यांचे रक्षक होते, त्यांनी सरळ इंद्राला जाऊन सांगितलं की बाबा असं असं कोणी आला आहे व्यक्ती आणि त्यांनी सर्व जे रक्षक होते त्यांना खिळवून ठेवले आहे आणि तो काय ते काय आपल्या आवाक्यात राहायचं नाही, तेव्हा तुम्ही ह्यांना महादेवांना आणि विष्णूंना घेऊन जा, आपण जाऊया म्हणून युद्धासाठी. त्यावेळेला त्यांनी काय केलं, मग इंद्राने आपल्या जवळजवळचे जेवढे देव लोक देव होते जो आपल्या सगळे ते सगळ्यांना त्यांच्याकडे पाठवलं. मग त्यावेळेला काय केलं चरपटनाथांनी, ते आलेले पाहतात विद्या कसं म्हणजे काय कशासाठी खर्च करायची म्हणून त्यांनी वाताकर्षण प्रयोग म्हणजे पूर्ण ह्याच्यातला ऑक्सिजन काढून घ्यायचा वातावरणातला आणि ते ऑक्सिजन काढून घेतल्यानंतर त्यांना ते पूर्ण निशब्द निशब्द असं करून ठेवायचं. ही एक विद्या त्यांना अवगत होती नाथांना. त्यामुळे त्यांनी ती वाताकर्षण विद्या जपली. त्यावेळेला ते सगळे सगळे असे मूर्छित होऊन पडले. एवढे सगळे मूर्छित होऊन पडले बघितल्यानंतर जे मागे राहिलेले होते त्यांनी जाऊन सरळ इंद्रांना सांगितलं असे असे सगळे मूर्छित होऊन पडले, काय विद्या आहे काय माहित नाही, पण एका ह्याच्यात मंत्रामध्ये त्यांनी सगळे त्यांना हे करून टाकतो. मग परत इंद्रांनी गेले महादेवांच्याकडं. महादेवांच्याकडे गेल्यानंतर महादेवांना सगळं सांगितले की तुम्ही मला त्या बागेचं रक्षण करण्यासाठी ती बाग दिली, ही केली, पण राक्षस येऊन त्यांना फार सतावत आहेत, आता कोणी आलाय डोळ्याने पाहिले नाही पण कोणतरी आला आहे आणि तो आपल्या बागेचा तो नाश सर्वनाश करायला आहे. मग महादेवांनी पण न अंतर जाणता त्यांनी मी सरळ सगळ्या गणांना आदेश दिला की बाबा चला नाही आपण सगळ्या त्या कोण आहे ते आपण पाहायचं आहे, आपण त्याला त्यांच्याशी आपण युद्ध करायचं आहे म्हणून सगळेजण आले. मग महादेवांचे सगळे आणि त्यातील काही गणांना विष्णूंना पण सांगण्यास पाठवलं त्यांनी महादेवांनी. मग सगळे गण वगैरे महादेव तिथं आले. आल्यानंतर त्यांनी काही असे भाला त्यांचे ते शस्त्र वगैरे सगळे त्यांनी फेकले, पण चरपनाथांनी मंत्र म्हटल्या म्हटल्या ते सगळे अस्त्र म्हणजे पूर्ण निकामी केले. मग त्यांनी शेवटी काय केलं, वाताकर्षण तो जो अस्त्र होता तो आणखी पुन्हा जपला, त्याबद्दल तो वातावरणाचा सगळा ऑक्सिजन काढून घेतला आणि पुन्हा ह्या सर्वांना पण धर्तीवर आणलं, निशब्द झाले किंवा ते मूर्छित पडले सगळे. पण तोपर्यंत परत मागणं विष्णूंची सगळी स्वारी आली. विष्णूंचे सगळे जेवढे कोट्याधी जे गण किंवा हे होते ते सगळे सगळे युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी बघितलं की कोणतरी मध्ये बालकासारखा उभा आहे आणि नारद लपून बसले होते, त्यामुळे नारद त्यांना काही दिसलेले नाही आणि जे चरपणाला ते समोर रोज होते. त्यांनी मग काय केलं, त्या सगळे अस्त्रे वगैरे त्यांनी वापरायला चालू केली, पण त्याच्यावर काही त्यांचा प्रभाव पडणार. परत आणखी मग ह्या चरपटनाथांनी वाताकर्षण मंत्र जपला, त्याचा वात काढून घेतला हवेतला, म्हणजे ऑक्सिजन काढून घेतला आणि पुन्हा त्या सर्वांना.
खाली जमिनीवर मूर्छित पाडलं. पूर्ण अखंड दोन्ही ब्रह्मांडाचे नायक ते सुद्धा ते मूर्छित होऊन पडले. मग त्या चरपटनाथांनी काय केलं, त्यांचं ते आयुध म्हणजे शंकराचं त्रिशूळ, म्हणजे विष्णूचं चक्र, शंख, बाकीचे जे आयुध होती सगळी आपल्या हातात घेऊन ते सर्व ब्रह्मलोकात आली. ब्रह्मलोकात आल्यानंतर ना ब्रह्मांनी पाहिलं की बाबा ही विष्णूची आणि शंकराची आयुध आहेत, तर हे अशी काय ह्याच्याकडे कशी काय आली म्हणून त्यांनी विचारणा केली. मग त्यांनी ती सर्व हकीकत तो वृत्तांत त्यांना सांगितला की बाबा असं असं आहे आणि बाकीचे देवाधिदेव आले, मग त्यांना सर्वांना ते मूर्छित करून तुम्ही त्यांचे आयुध घेऊन इकडे आलेलं आहे. त्यांना का काळजी वाटली की ब्रह्मांडांना की आपलं हे चालायचं कसं, हे ब्रह्मांड जे नायक जे विष्णू पालक आहे, जगत पालक आहे, ते जर असे झाले पडले तर त्यांना काय वाटेल म्हणून त्यांनी ती पूर्ण त्यांना घेऊन पुन्हा त्यांना जीवन म्हणजे जाग करण्यास सांगितलं. ज्यावेळेला वाकप्रेरक मंत्र त्यांनी जपला आणि हवेतला पुन्हा ऑक्सिजन त्यांना सोडला गेला, त्यावेळेला ते पूर्णपणे सावध झाले आणि त्यावेळेला त्यांना कळून चुकलं की आपल्यापेक्षा आपण ह्या नाथांच्याकडं की अमोघ सिद्धी आणि आहे, आपला अहंकार आपण न पाहता अहंकार नवनाथ म्हणजे नारायणात नवनारायणातील एक अवतार नवनाथ ती चरपटनाथ आपल्यातलाच हे आहे आणि अंश आहे, हे ज्याला विष्णूंना कळालं तेव्हा त्यांनाही हे वाटलं की आपली त्यांनी जी सिद्धी वगैरे त्यांना प्रदान पहिली केलेली होती ती कार्य फळासाली किंवा कार्यासाली असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं असं कोण नाही की त्यांना अहंकार असा होत नाही, अहंकार हा देवाधिकांनाही चुकलेला नाही. पण एक आपण असं बघितलं तर एक आपण असा विचार करा की जे एवढे संत झाले म्हणजे महाराष्ट्रातले म्हणा किंवा बाहेर, त्या संतांना कधी अहंकार झाला नाही. असा एखादा संत आहे का की त्यांना अहंकार झालाय आणि त्यांनी असं लोकांना किंवा हे केला, गर्वानं बोलणं हे केलं, असं कधी आहे का? ऋषीमुनींना पण अहंकार झाला, पण कधी संतांना झाला का? तुम्ही म्हणजे हे करून बघा, आपल्या आठवून बघा, कोणी कुठल्या संताला किंवा ह्याला अहंकारी झालाय का? कधी झाला नाही. मग त्यांची इतकी भक्ती श्रेष्ठ होती की देवादी देव सुद्धा त्यांना त्यांच्याशी बोलत होते, त्यांच्याशी हे करत होते. तर त्यांचा एकच हे होता की अहंकार करण्याचे त्यांच्या चित्तात सदैव नामस्मरण आणि नामस्मरण होतं. बघा, कायम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, कधी असं हे नाही राहिलं की बाबा कोणी हे राहिला. त्यांच्या कायम 24 तास त्यांचं ध्यान, त्यांचं कामातही त्यांना विठ्ठल दिसत होता, त्यांच्या हृदयातही कायम विठ्ठल होता. त्यांना बाकीच्या गोष्टी त्यांनी कितीही जरी हे लक्षात घातलं तरी त्यांना तिथं विठ्ठल दिसायचा, माणसातही विठ्ठल दिसत होता. आपल्या सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे सगळ्यांना की आपल्या सगळीकडं ब्रह्मांडात विठ्ठल भरलाय. ज्ञानेश्वरांना ह्याच्यामध्ये येड्यामध्ये दिसला, सगळ्या हे गेलाय. पण आपल्या ह्याच्यामध्ये विठ्ठल आहे, म्हणजे माणसात विठ्ठल आहे, हे आपल्याला अजूनही कळालेलं नाही. आपणही अजून असंच अहंकाराच्या अशा आविर्भावात आहोत की आपण म्हणजे काय हे नाही, आपलं किती जरी आपल्या ह्याच्यात राहिलं तरी आपल्या आपल्या शरीराचा किंवा आपल्या मनातला अहंकार अजून थोडा कमी होत नाही. आपलं चित्त ज्यावेळेला अहंकार थोडा थोडा कमी होत जाईल त्यावेळेला आपोआपच तुम्हाला सद्गुरूंचं आणि त्यांचं ब्रह्मांड नायक स्वामींचं तुम्हाला दर्शन झाल्याशिवाय राहणार नाहीये. आता राहिली एक गोष्ट, एक साहेबांच्या विषयी बोलायचं तर तुम्हाला ज्यावेळेला चित्तात तुम्ही चिदंबर स्वामींचं नामस्मरण कराल पूर्णपणे हे होईल आणि तुमचा अहंकार गर्व थोडासा कमी येईल. त्यावेळेला तुम्हाला चिदंबर स्वरूप स्वामी म्हणजे आपले साहेबच तुम्हाला चिदंबर स्वरूप दिसतील. तुमच्या इथे बसतात, तुमच्या संग बोलतात, तुमच्यात मिसळतात, म्हणून असं काही समजू नका की त्यांना हे होत नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीची जाणीव असते, कोण काय करतंय कोण काय करत नाही हे सगळं त्यांना कळतंय. पण त्यांनी कधी बोलून दाखवत नाही, कधीही बोलून दाखवत नाही, पण ह्या गोष्टी त्यांना पूर्ण समजत असतात. सद्गुरू, आपले सद्गुरू असे आहेत की त्यांनी आपल्या न हे करताच आपल्या मनातली गोष्ट त्यांनी काही वेळेला बोलून दाखवतात. आपल्या सद्गुरूंचं एवढं म्हणजे हे झाले म्हणजे नामस्मरण आणि हे ते पूर्णपणे त्यांच्याकडे सिद्धी अशा प्राप्त झाल्या की आपल्याला ते समजून येत नाहीये. आपल्यामध्ये मिसळल्यामुळे आपण त्यांना आपल्यातलीच एक समजतोय, पण ते चिदंबर स्वरूप आहे एवढं ध्यानात लक्षात असू द्या. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर धर्म किंवा संप्रदाय वाढवायचा असतो त्यावेळेला अगोदरच सद्गुरू स्वरूपात सद्गुरू येतात आणि नंतर देव येतात, असंच आपल्या साहेबांनी सांगितलंय आणि ते बरोबरच आहे. ते सद्गुरू अगोदर येतात, पण सद्गुरू तर असतात कोण? ते भगवंताचेच अंश असतात, ते भगवंताचेच अंश असतात, ते अगोदर येतात आणि त्यांनी ती महती आपल्या म्हणजे देवांची महती सांगण्यासाठी, धर्माची महती सांगण्यासाठी ते अगोदर जन्म घेतात आणि नंतर देवाधिदेवांचं किंवा महागुरूंचं आपल्याला आगमन होत असतं. आपल्या सद्गुरूंचं बी असंच आहे, त्यांनी खूप हालापेक्षा सहन केला, पण त्या कुणाला कधी तुम्हाला आठवतंय का त्यांना कधी अहंकार झाला किंवा कुणाला ते असं उच्च हे करून बोलले असं कधी तुम्हाला दाखवलंय का? त्यांच्या कधी मनामध्ये अहंकार आहे झालाय का? कधी गर्व आलाय का? आपण समजून घ्या, मी काय बोलते जरा हे समजून घ्या की ह्या गोष्टी सद्गुरू का म्हणजे ते चिदंबर स्वरूप आहे, आपल्याला लक्षात येत नाहीये, अजून लक्षात येत नाहीये. तुम्ही बघताना त्यांच्याकडं दृष्टिकोन एक व्यक्ती म्हणून पाहू नका, एक सद्गुरू म्हणून किंवा हे करून बघा, तुम्हाला त्यात 100% चिदंबर स्वामी दिसतील. आणि खरोखर ज्यांनी ज्यांनी हे जाणलंय, आता बरेच लोक आहेत त्यांना माहिती आहे यातलं की बाबा त्यांनी बघितल्यानंतर त्यांना त्यांचं दर्शन झालेलं आहे, पण आपल्या पुढे कधी त्यांनी कोणी हे सांगितलेलं नाही. पण तुम्ही एक चित्त मनात ठेवून आणि एकाग्रतेने जरा नामस्मरण करा, एक महिनाभर, एक महिनाभर करा. महिन्यानंतर तुम्ही त्यांच्याकडे पहा, खरोखर त्यांच्याकडे पहा, तुम्हाला सगळं तुम्हाला जाणवून येईल, कोण आहेत काय आहेत सगळं जाणवून येईल तुम्हाला. अजूनही मी सांगतो, त्यांनी सांगितलेला एक एक शब्द असा झेलत जावा, वरच्यावर झेलत जावा, कारण त्यांनी सांगितलं पहिला शब्द एक महत्वाचा असतो, दुसऱ्याला ऑप्शन विचारायला जाऊ नका. पहिल्या शब्दामध्ये जेव्हा तुम्ही विचारायला तुम्हाला जे सांगतील तेच तुम्ही करा, तुम्हाला यश हे 100% मिळतं. तुम्हाला कुणालाही असं म्हणायला येऊ नाही की ज्याला अनुभव आलेला नाही, मला सगळं मी केलेलं आहे पण मला अजून काही माझं काही अजून होत नाहीये, अशा सर्वांना मी सांगू इच्छितो, तुम्ही फक्त नामस्मरण करा, एक चित्तानं करा, त्यांनी सांगितलेल्या शब्दावर विश्वास ठेवा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे संयम बाळगायला शिका. आपल्याकडे तेवढाच नाहीये, संयम नाहीये. आपल्याला झटकीपट रिझल्ट पाहिजे, झटकीपट रिझल्ट सुद्धा आपल्याला जेवल्यानंतर सुद्धा आपल्याला लगेच शक्ती येत नाही, त्याला पूर्ण काही तास जावे लागतात, तेव्हा आपल्याला तरतरीतपणा येतो. मग लगेच आपल्याला कुठली गोष्ट दिल्यानंतर आपल्याला लगेच कसं हे भेटेल, त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे त्यांना शरण जायला पाहिजे, संयम राखायला पाहिजे. संयम खूप महत्वाचा आहे. तुम्हाला लगेच व्यास मिळाला, एखादं दुसरं वर्ष जाऊ द्या, तुम्ही करत राहा, तुम्हाला तुमची कुठलीच गोष्ट शिल्लक राहणार नाही, एवढे मी गॅरंटी देतो. कारण मी आता अनुभवतोय म्हणून तुम्हाला सांगतो. तुम्ही सांगताना जे जे गोष्ट सांगले, जे त्यांनी केले, एखाद्या वहीवर लिहून ठेवत जावा, लिहून ठेवा वहीवर, ज्या ज्या गोष्टी केल्या, ज्या गोष्टी सांगितल्या त्यांनी तुम्ही त्या त्या टायमाला करत जावा आणि त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा विचारायला पुन्हा त्यांच्याकडे जाऊ नका, कारण त्या पुन्हा त्यांनी दुसरं तुम्हाला सांगितलं तर पहिलं आणि दुसरं पुन्हा ते दोन्ही तुम्हाला करावे लागतात आणि ते आपल्याकडे पुन्हा घडत नाहीये आणि त्यामुळे आपल्याला दोन्हीपैकी कुठल्याच ह्याच्यामध्ये आपल्याला त्याचं फळ भेटत नाहीये. एकच धरा, एकच करा तुम्ही, तुम्हाला 100% तुम्हाला रिझल्ट भेटेल. सगळ्यात सांगायचं आणखी सांगायचं झालं तर माणसातला आपल्यातले दुर्गुण काहीच आपले कमी होत नसतात, दुर्गुण हे नेहमीच होतात, काही कालांतराने कमी जास्त कमी जास्त होत राहतात. पण ज्या वेळेला तुम्ही चित्त आणि संयम ज्याला बाळ करत जाल त्यावेळेला तुम्हाला तुमच्यातलं सगळं काही मागं सरत जाईल, तुमचं जे प्रारब्ध आहे ते सगळं कमी होत जाईल. आपण म्हणतो एक वार नाम घेता चिदंबर, आपण एकदाच नाम घेतलं चिदंबरांचं तर सगळंच हे जाऊन जातात, पापे भस्म होतात. मग काय काय वाटतं नाही आपल्याला हे व्हायला, आपले चित्त नाही, आपण तर रोज हे करतो. एकदा 500 कोटी एकदा शिव चिदंबर म्हणलेलं नामस्मरण 500 कोटी ओम नमः शिवाय म्हणल्यागत आहे. दिवसाला विचार करा, रोज 1 लाख जरी जप केला ओम नमः शिवायचा तर 500 कोटी व्हायला आपलं आयुष्य लागेल, 125 वर्ष लागतात आपल्याला रोज 1 लाख जरी केला तरी.
मग तुम्ही सांगा मला, तुम्हाला एकदा शिवचिदंबर नाव एका 2 सेकंदात घ्यायचं आहे. तुमचा ओम नमः शिवाय कोटी 500 कोटी जप जर आयुष्याचा एका वेळेला होत असेल तर तुम्हाला त्या नामामध्ये ताकद किती आहे तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्ही जाणाय पाहिजे. साहेब दरवेळा सांगतात की बाबा तुम्ही जप करा, नामस्मरण घ्या, माझ्या चिदंबरांचं नाम घ्या, पण आपण काय हे करत नाही हे आपला हे करून घ्या. तुम्हाला चिदंबरांचं नाम घेतलं तुम्ही एकदा 108 माळा जपल्यानंतर तुम्हाला किती लाखो म्हणजे कोटी तुम्ही ओम नमः शिवाय जप केला आहे हे तुम्ही समजून घ्या. त्यामुळं साहेबांच्यावर विश्वास ठेवा, संयम बाळगा, संयम बाळगा, विश्वास ठेवा आणि चित्ता एक चित्त तुम्ही करायचं आहे तर आपलं काम तर सगळ्यांना भरपूर आहे, पण एक 10 मिनिटं तरी काढा, 10 मिनिटं काढा, 15 मिनिटं काढा, तुम्ही त्या सत्य त्या करा, त्या एक चित्त एकाग्र चित्त व्हा आणि तुम्हाला जसं चिदंबरांची समोर आपल्या महागुरु चिदंबर स्वामींची ज्याला प्रतिमा समोर येते किंवा फोटो समोर येतो त्यावेळेला तुम्ही तो पहा आणि त्याच्या मनोचित्तामध्ये तो साठवून ठेवा आणि तुम्ही नामस्मरण करा. भले 10-15 मिनिट करा, 101 माळ करा. एक माळ ज्यावेळेला तुम्ही पूर्ण रोज कराल, एक महिनाभर करा, तुम्हाला एका महिन्यामध्ये जर रिझल्ट नाही आला तर मला सांगा, मी पुन्हा यामध्ये चिदंबराचं नाव घेतो आणि मला माझ्या तोंडात मी स्वतः जाणवलेलं आहे, मी स्वतः घडलेलं आहे. म्हणताना मी सांगतो मला तुम्ही कधी काम करत का, आपला सद्गुरूंचं नाव आहे, आपल्या चित्तात आहे तर चित्तात राहील. आपण एकमेकाशी बोलताना पण आपल्या हृदयामध्ये शिवचिदंबर नामस्मरण चालू असतं. जे भक्त आहेत, निश्चळ भक्त आहेत, त्यांच्या मनामध्ये नामस्मरण चालूच असतं. काही काम करू दे, त्यांच्या मनामध्ये शिवचिदंबर हे कंटिन्यू चालू राहतं. पण ज्यावेळेला आपण नामस्मरण करायला बसतोय त्यावेळेला तुम्ही एकाग्र चित्त व्हा, तुम्हाला फळ हे 100% भेटतंय. साहेबांच्यावर विश्वास ठेवा, तुम्ही साहेबांच्यावर विश्वास अविश्वास जाऊ नका. कोणी निंदा नावस्ती या गोष्टी म्हणजे मानवी प्रवृत्तीत असतात, त्यामुळे त्या आपण टाळू शकत नाही, पण तुम्ही त्या टाळायचा प्रयत्न करा. त्यामध्ये त्यांची कुणाचीच करू नका, सद्गुरूंची नावं कुणाचीच करू नका, आपल्या भक्तांची पण करू नका. ज्याच्या त्याच्या प्रारब्धानं, ज्याच्या त्याच्या म्हणजे आपल्या त्या जन्मवेळीच्या गुणधर्मानुसार जो तो त्या मार्गात असतो. पण तुम्ही ज्या वेळेला ह्या गोष्टी पूर्णपणे टाळत जाल त्यावेळेला ऑटोमॅटिकली तुम्हाला किंवा तुम्ही एक अगदी अशी दिव्य शक्ती किंवा दिव्य दृष्टी आपल्यात अशी सामावत असल्यामुळे तुम्हाला समजून येत जाईल. रोज हळूहळू शरीर तुमचं दिव्यमय होत जाईल आणि एक दिवस तुम्हाला असं तुम्हाला वाटेल खरोखर आपल्याला पुढच्या घडणाऱ्या काही गोष्टी, म्हणजे वर्तमानातल्या गोष्टी किंवा दुसऱ्याच्या बाबतीत घडणाऱ्या गोष्टी तुम्हाला समजत जातील. आणि ह्या गोष्टी तुम्ही चित्तात सारवाव्या असं मला वाटतं. झालेली सेवा ही चिदंबर चरणी अर्पण. जर काही माझ्या गोष्टीतून जर तुम्हाला काही गोष्टी चुकीच्या गेल्या असेल, तुम्हाला काही काही मनाला लागलं असेल तर मी तुमची क्षमा मागतो, मनापासून अगदी माफी मागतो. आणि झालेली सेवा चिदंबर स्वामी चरणी आणि साहेबांच्या चरणी मी अर्पण करतो. मला अचानक बोलायला सांगितलं त्यामुळे मला एकदम असं काय परफेक्ट जमलेलं नाहीये, तरी पण मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल शिवदंबर औदुंबर निवासी.